माननीय शिक्षण राज्यमंत्री यांच्या कार्यालयाचं पत्र, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं पत्र, त्यासोबतच शिक्षण संचालनालयाचं पत्र आणि शिक्षण उपसंचालक कार्यालयाचं पत्र अशी चार अत्यंत महत्त्वाची पत्र आज आपण जाणून घेणार आहोत. या चारही पत्रांचा आशय राज्यातल्या प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांच्या संदर्भातला आहे. या चार पत्रामध्ये या शाळांच्या संदर्भात नेमकी कोणती माहिती विचारलेली आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या शाळांसाठी महत्त्वाचा असा आहे. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. या चार पत्रापैकी आज आपण एक महत्त्वाचं पत्र जे शिक्षण संचालनालयाचं आहे ते जाणून घेऊया. 29 मार्च 2025 हे पत्र विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी माध्यमिक आणि शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई यांना पाठविण्यात आलेला आहे. या पत्राचा विषय आहे राज्यातील अनुदानित बंद पडलेल्या शाळा तसेच अद्याप मूल्यांकन बाकी असलेल्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची माहिती सादर करण्याबाबत आणि संदर्भ आहे दिनांक 28/3/2025 पत्र. आता या पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. उपरोक्त विषयाबाबतचे संदर्भीय शासनपत्र व सोबत माननीय राज्यमंत्री शालेय शिक्षण यांचे विशेष कार्य अधिकारी यांचे दिनांक 27/3/2025 पत्र सोबत पाठविण्यात येत आहे. संदर्भीय पत्रान्वये प्राप्त निर्देशानुसार खालील शाळांची जिल्हानिहाय एकत्रित माहिती दिनांक 4 एप्रिल 2025 पूर्वी सादर करण्याबाबत शासनाचे निर्देश आहेत. महाराष्ट्रातील इयत्ता 5वी ते 10वी पर्यंतच्या माध्यमिक शाळा 100% अनुदानित बंद पडलेल्या शाळांची यादी. महाराष्ट्रातील इयत्ता 11वी ते 12वी पर्यंतच्या कला, विज्ञान व वाणिज्य शाखेच्या 100% अनुदानित बंद पडलेल्या ज्युनियर कॉलेजची यादी. महाराष्ट्रातील इयत्ता 5वी ते 10वी माध्यमिक शाळा पर्यंतच्या मान्यताप्राप्त माध्यमिक शाळांपैकी मूल्यांकन बाकी असलेल्या माध्यमिक शाळांची यादी आणि 4 महाराष्ट्रातील इयत्ता 11वी ते इयत्ता 12वी पर्यंतच्या मान्यताप्राप्त कला, विज्ञान व वाणिज्य शाखेच्या ज्युनियर कॉलेजपैकी मूल्यांकन बाकी असलेल्या ज्युनियर कॉलेजची यादी. सबब वरील प्रमाणे उपरोक्त शाळांची जिल्हानिहाय एकत्रित माहिती यादीसह दिनांक 2/4/2025 पूर्वी सोबतच्या प्रपत्रात संचालनालयास सादर करण्याची दक्षता घ्यावी, असं माननीय शिक्षण उपसंचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी या पत्राच्या माध्यमातून राज्यातले माननीय शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक आणि शिक्षण उपसंचालक यांना कळविलेलं आहे. उर्वरित जे 3 पत्र आहेत त्या तीनही पत्रांचा आशय याच संदर्भातला आहे. राज्यातल्या अनुदानित परंतु बंद पडलेल्या शाळा तसेच अद्याप मूल्यांकन बाकी असलेल्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांच्या संदर्भातलं हे एक अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे. हे चारही पत्र आपण या ठिकाणी थोडक्यात जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.